सोन्यावर नलवडेवाडी, त्याबद्दल सोन्यावर या ठिकाणी 1000चं बक्षाला आणि समालोचन करताना 200 बक्षाला आपलं मनापूर्वक धन्यवाद. सोन्यावर सेमी 2 आणि 2 मध्ये लढत चालू आहे. कोण होतंय फायनल पात्र? काटा किर लढत झाली. अरे गाडी आली मागणं. अरे तासात आलेल्या बाहेरनं, तासात आलेले बाहेर पाठीमाग सेमी 3 वळा आहे. सोडा सेमी 3 सोडा.
अरे मैदानात नाही येणार.
एकला रेणुकादेव प्रसन्न कार्तिक सुरोहित भोसले कळंबी पळसी, दोनला विनायक शेठ देशमुख लेंगरे सरकार ग्रुप पेडगाव, तीनला मिथुन पवार सुमित भोसले भैरवनाथ प्रसन्न आकाडे बाजी नांदवा, चारला शौर्यसागर गोसावी सिंदेवाडी, पाचला खंडोबा प्रसन्न पंजाब चौन इटकी यांचा घरचा साज कॉकटेल आणि एक भोरटी जाऊन सर्किट, सहाला आराध्य सूरजवीर श्रीकृष्ण टेलर सातारा, सातला संदवाडा प्रसन्न अविनाश पडते रणसिंगवाडी, आठला काशी विश्वेश्वर प्रसन्न जान्हवी विठ्ठल सेठ चव्हाण नेर आणि नऊला जय शंभू नारायण प्रसन्न आरोही मोहन नडगे नांदेड सिटी. हा सेमी 3 सोडायचा आहे.
सेमी फायनल 2चा निकाल 2 मध्ये.